नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नीरा मार्केट कमिटीचे चेअरमन आदरणीय शरदराव जगताप यांच्याबरोबर आज आपण संवाद साधणार आहोत. शालेय जीवनापासून ते कॉलेजमध्ये एक विद्यार्थ्यांचा नेता अशी ओळख असलेले आणि खरं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पोटतिडकीने बोलणारे, शेतक शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू हिरिरीने मांडणारे परिंचे आणि माहूर परिसरातील युवा नेते शरदरावजी जगताप यांच्याबरोबर संवाद साधतोय. ते आता सध्या नीरा मार्केट कमिटीचे चेअरमन म्हणून काम करतायत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये पहिल्या प्रथम अनेक वर्षानंतर कांद्याचे मार्केट किंवा कांद्याचा जो विक्रीचा विक्री आहे ती नीरा मार्केट कमिटीने सुरू केलेली आहे. आणि खरं तर या मार्केट कमिटीचं जे कार्यक्षेत्र आहे ते संपूर्ण पुरंदर तालुका आणि निम्मई बारामती असं हे कार्यक्षेत्र, म्हणजे पुरंदर तालुक्यातील काही भाग आणि बारामतीतील बागायती भाग असं कार्यक्षेत्र असलेले ही पुणे जिल्ह्यातील एक अग्रणी अशी मार्केट कमिटी की जी मार्केट कमिटी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार ajitdada Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बावीस तारखेला हे सर्व नेते त्यांचा वाढदिवस साजरा करतायत. त्या निमित्तानं आपण त्यांच्याबरोबर संवाद साधताय. नमस्कार.
नमस्कार.
अं, शरदराव, गेले अनेक वर्ष तुम्ही शेती प्रश्नाशी किंवा लोकांच्या प्रश्नाशी निगडीत आहात. आपल्याला काय वाटतं की साधारण सध्याची शेतकऱ्याची स्थिती आणि तुम्ही काम करत असलेल्या मार्केट कमिटीच्या कारभाराचे कसं तुम्ही सांगड घालता आणि काय काय गोष्टी करत राहता?
बापू, मी स्वतः शरद जगताप, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती या नात्यानं मला या देशाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय ajitdada यांनी मला त्या पदावर काम करण्याची संधी दिली. त्या संधीनंतर मला खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न मी केला. त्या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये काम करत असताना प्रथम आम्ही त्या ठिकाणी थोडासा पुरंदर तालुका आणि बारामतीतील बत्तीस गावं, काही खंडाळा तालुक्यातला भाग, काही बा फलटण तालुक्यातला भाग आणि या सगळ्या भौगोलिक परिस्थितीचा विचार केल्यानंतर या विभागामध्ये जास्तीची पिकं कुठली होतात तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ऊस होतो आणि चांगल्यापैकी कांद्याचं पीक आपल्या भागामध्ये घेतलं जातं. मग त्याच्यावर थोडा अभ्यास केल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की ऊसासाठी तर आजूबाजूला चार पाच साखर कारखाने आहेत, दादांच्या नेतृत्वाखाली चालतात, चांगले बाजारभाव शेतकऱ्यांना मिळतात आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं राहणीमान, आर्थिक स्तर चांगल्यापैकी उंचवलेलं आहे. आम्ही पाहतोय अलीकडे दादांच्या नेतृत्वाखाली जे कारखाने चालू आहेत, मग त्याच्यामध्ये माळेगाव असेल, सोमेश्वर असेल, भवानीनगर असेल, त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या लोकांचं आर्थिक स्तर उंचावल्यानंतर त्यांचं राहणीमान चांगलं झालं. त्याच्या त्यांनी चांगल्यापैकी घरा रानामध्ये गावामध्ये बंगला बांधला, आर सी सी मध्ये बंगला बांधला आणि बंगला बांधल्यानंतर त्या बंगल्याच्या पुढे एक चारचाकी आली आणि ही सर्व किमया
आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, या राज्याचे अर्थमंत्री सन्माननीय ajitdadaंच्या माध्यमातून झाली. ajitdadaंच्याकडे एक पाहिलं ते एक शिस्त, एक आर्थिक शिस्त आणि ते सर्व कार्यकर्त्यांना दादांच्याकडे पाहिल्यानंतर त्या पद्धतीने वागावं, त्या संस्थेमध्ये काम करत असताना कुठे नाव खराब झालं नाही पाहिजे अशा पद्धतीने वागायचं मार्गदर्शन आम्हाला दादांच्याकडून मिळालं. त्या माध्यमातून आम्ही विचार केल्यानंतर पुरंदर तालुका अधिक बारामती तालुका यामध्ये कांद्याचं मार्केट निलाव पद्धतीने चालू होणं, पारदर्शकता असणं गरजेची होती. आम्ही त्याच्यामध्ये थोडा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की पूर्वी साधारण पंचवीस तीस वर्षापूर्वी नीरा मार्केट कमिटीमध्ये कांद्याचे बाजार चालायचे, निलाव चालायचे. ते निलाव मध्यंतरीच्या काळामध्ये बंद होते. परंतु आम्ही सर्व संचालक मंडळ, काही नीरा आणि परिसरातील मार्गदर्शक, आम्ही सर्वांनी एक मिटिंग घेऊन एक व्यापाऱ्यांची मिटिंग बोलवली, एक प्रतिष्ठित शेतकऱ्यांची मिटिंग बोलवली मार्केट कमिटीमध्ये आणि त्या ठिकाणी कांदा निलाव चालू करायचं ठरलं. साधारण यावर्षी आम्ही कांदा निलाव चालू केल्यानंतर बापू साधारण आम्ही त्या ठिकाणी दीड लाख एक लक्ष पन्नास हजार गोणी त्या ठिकाणी यावर्षी आम्ही निलावामध्ये विकल्या गेल्या.
हां.
शेतकऱ्यांनी आपला माल आपल्या स्वतःच्या वाहनामधून, मग प्रत्येकाकडे ट्रॅक्टर असेल, आजूबाजूचं वाहन असेल, छोटं वाहन असेल, छोटा हत्ती असेल, मिळेल त्या वाहनाने एकदम रिलायबल रेटमध्ये मार्केटमध्ये आणला आणि त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तो कांदा विकला. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये अधिकचे दोन पैसे जवळ बाजार बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळे मिळाली आणि आम्ही त्याच्यामध्ये दादांचं मार्गदर्शन घेऊन त्याच्यामध्ये आम्ही तो पार पारदर्शक कारभार केला.
आता आपल्या ज्या कांदा लिलावाचा जो आपण उपक्रम सुरू केलेला आहे त्याची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली, शेतकऱ्यांना त्याचा उपयोग झाला. साधारण पुरंदर तालुक्यातून किती शेतकऱ्यांचा माल गेलेला आहे आणि किती पैसे, साधारण पैशाच्या रूपामध्ये जर बघितलं तर किती कुटुंबामध्ये, किती शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये किती पैसे आले असतील?
माझ्या माहितीप्रमाणे बापू मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की साधारण एक लक्ष पन्नास हजार गोणी आम्ही त्या ठिकाणी तो कांदा विकला गेला आणि त्या काळामध्ये जरा निर्यात बंदी होती. काही काळाखाली केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली होती, कमी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव होत होते. पण आमच्याकडे कांद्याचे बाजारभाव, कांद्याचा बाजारभाव चालू केल्यानंतर साधारणतः चौदाशे पंधराशे रुपये बाजारभाव सुरुवातीला होता बापू.
हां.
नंतर तो निर्यात बंदी उठवल्यानंतर तो बावीसशे चोवीसशे रुपयापर्यंत गेला. कधी शेवटचं वक्कल आमचं दर शनिवारी निलाव होतात निरेला, तो अठ्ठावीसशे रुपयापर्यंत तो क्विंटल त्या ठिकाणी तो कांदा रेट गेला आणि त्याचा ॲव्हरेज जर पकडलं आपण, जर तो वीस रुपयाने जर कांद्याचा हे पकडला आणि दीड लक्ष गोणी म्हणजे आपण साधारण पंच्याहत्तर सात हजार पाचशे टन कांदा तेवढा वीस रुपयाने आम्ही विकला, तेवढे पैसे पुरंदर तालुक्यातील साधारण शंभर गावं असतील, बारामतीतील बत्तीस गावं असतील आणि त्याच्या कार्यक्षेत्रात असणारे सर्व शेतकरी असतील त्यांना त्याचा लाभ मिळून उत्पन्न अधिक खर्च या दोन्हीचा जर मेळ घातला तर पुणेचं मार्केट, वाशीचं मार्केट किंवा आणि कोल्हापूरचं मार्केट, बँगलोरचं मार्केट त्यापेक्षाही निरेमध्ये कांदा विकून शेतकऱ्याच्या पदरामध्ये दोन रुपये मार्केट कमिटीच्या माध्यमातून जास्त पडले.
तर ना
बापू,
तुम्ही आता आपण बघतो की तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबर आहात. शेतकऱ्यांच्या अनेक वर्षापासून तुम्ही स्वतः शेती करता, चांगल्या पद्धतीची शेती करता, विकसित अशी शेती तुमची स्वतःची आहे. त्यामुळे शेतीत शेतकऱ्यांना नक्की काय लागतं, शेतकऱ्यांचे काय प्रश्न याची तुम्हाला जाण आहे. आपण आता याच्याकडे येऊ की आत्ता जे दादांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्या अर्थसंकल्पाची अनेक वर्ष अर्थसंकल्प यायचा, त्याची एवढी मोठी चर्चा व्हायची ती झाली नाही. परंतु आता यावेळच्या अर्थसंकल्पाची म्हणजे दादांनी ज्या ज्या गोष्टी अर्थसंकल्पामध्ये केलेल्या आहे तर त्याच्यामुळे चर्चा शेतकऱ्यांमध्ये, महिलांमध्ये, विशेष करून शेतकऱ्यांना हा अर्थसंकल्प कशा पद्धतीनं शेतीपूरक असेल किंवा शेतकऱ्यांना फायदेशीर किंवा शेतकऱ्यांना दिलासा देणारा असा कोणत्या गोष्टीसाठी शेतकऱ्यांना तुम्ही म्हणाल की हा गोष्टीमुळे शेतकऱ्यांना हा अर्थसंकल्प दिलासादायक आहे?
राज्य चालवायचा चांगल्यापैकी अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा दादांनी काटेकोरपणे उपयोग करून अभ्यास करून, दादाच मुळात शेतकरी घरातून येतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी काय अर्थसंकल्पामध्ये दिलं पाहिजे. ह्या वर्षीचा दोन हजार चोवीसचा जो अर्थसंकल्प झाला तो माझ्या माहितीप्रमाणे गेल्या पन्नास वर्षामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेवढा चांगला अर्थसंकल्प झाला नसेल तेवढा अर्थसंकल्प आता कालचा चोवीस तारखेला चोवीस सालातला झाला. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना, सर्वसामान्य घटकांना, शेतीतल्या शेवटच्या माणसापर्यंत अर्थसंकल्प कसा पोचेल याचा दादांनी विचार केला. त्याचा कुठल्या माध्यमातून केला तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून केला की सर्वसामान्य घरामध्ये साधारण दोन महिला असतील त्यांना पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये महिन्याला आले पाहिजेत. सन्माननीय देशाचे पंतप्रधान त्यांच्या माध्यमातून वर्षाला सहा हजार रुपये येतात, राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या माध्यमातून सहा हजार येतात आणि लाडकी बहिणीच्या माध्यमातून बारा हजार रुपये एका महिलेला येणार आहेत. म्हणजे त्याच्या घरामध्ये किमान किमान अर्थभूत त्याच्या गरजा भागवण्यासाठी लागणारी मदत किंवा शासनाने काय मदत केली पाहिजे याचा सर्व गोष्टीचा विचार करून दादांनी त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना आणला. दुसरा विषय शेतकऱ्यांचा, दिवसेंदिवस शेतकरी अधिकच कर्जबाजारी होत चाललेले आहेत, बाजारभाव अनियमित आहेत, बाजार हमी भाव नाही आहे, त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे? तर दादाने विचार केला की जे लोकांचे लाईट बिल थकलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांना मदत झाली पाहिजे.
बरोबर.
मग सर्वसामान्य लोक कुठल्या एच पीपर्यंत मोटर वापरतात? तर साडेसात एच पीपर्यंत मोटर वापरतात. म्हणून दादांनी साडेसात एच पीपर्यंतची पूर्ण लाईट बिल माफ आणि इथून पुढे माफी द्यायचं असं या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी जाहीर केलं. तो पण मोठा एक दिलासा शेतकऱ्यांना मिळाला. तसेच सर्वसामान्य घरांना वर्षाला तीन सिलेंडर, सर्वसामान्य घरामध्ये मुली असतील त्यांचं मोफत ग्रॅज्युएटपर्यंतचं शिक्षण आणि असंख्य अशा सर्व गोष्टी दादांनी अर्थसंकल्पात मांडल्या आणि हा खऱ्या अर्थाने तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत अर्थसंकल्पाचा इफेक्ट येईल अशा पद्धतीने दादांनी ते यावेळी मांडलं.
शरदबाबू, तुम्ही शेतीमध्ये काम करता, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबर काम करता. आता हे बरोबर आहे, वीज बिल होतं, वीज बिल माफी झाली, वीज पण बिलाच्या बद्दल बद्दल सांगितले की मोफत आम्ही वीज पुरवू. हे सर्व गोष्टी असताना परवा दादांच्या चर्चेमध्ये असं आलं की कांद्याची निर्यात जर बंद झालेली असती, निर्यात बंदी नसती केली तर निश्चितपणे आमच्या राज्यावर किंवा आम्हाला निवडणुकीमध्ये त्याचा फायदा झालेला असता. तर साधारण शेतकऱ्यांचे बाजारभाव असेल किंवा शे ही जी धोडसोड वृत्ती आहे किंवा शेतीला असणारी शेतकऱ्यांना पूरक अशी जी धोरणं आहेत त्या पद्धतीचं त्याविषयी आपल्याला काय वाटतं की अशा पद्धतीनं खरं तर राज्यामध्ये शेतकरी शेती शेतकरी धोरणं असावी किंवा या पद्धतीनं शेतकऱ्यांना दिलासादायक बाजारभाव असावे, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
कसं आहे बापू, आमच्या वाचनामध्ये किंवा आम्ही शाळा शिकत, तुम्ही आम्ही शाळा शिकत असताना असं म्हटलं जायचं की ऐंशी टक्के भारत देशामध्ये शेतीप्रधान देश आहे आणि शेतीवरच ते अर्थसंकल्प झाला पाहिजे. परंतु अलीकडे ते थोडंसं बापू गणित बदललंय. माझ्या माहितीप्रमाणे पन्नास टक्के लोक शेतावर अवलंबून आहेत, पन्नास टक्के शहरी भागामध्ये औद्योगिकरण, शहरी भागामध्ये लोक स्थिर स्थावर झालेली आहेत. निर्यात बंदी उठवली, शेतकऱ्याच्या पदरामध्ये दोन रुपये जास्त पडतात, कांद्याचे बाजारभाव वाढतात. शहरीकरणा शहरी शहरवासीय लोक म्हणतात की कांद्याने आमच्या डोळ्याला पाणी आणलं. मग ज्या ठिकाणी दादांसारखे काही लोक त्या ठिकाणी राज्यकर्ते असतात त्यांना दोन्ही बाजूनी बाप्पू अडचण असते. पण खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो की एक पाच दहा टक्के फक्त निर्यात बंदी उठवली होती केंद्र सरकारने, ती जर बऱ्यापैकी शंभर टक्के किंवा ऐंशी टक्के निर्यात बंदी उठली असती तर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये चांगल्यापैकी पैसे पडले असते. तो कांदा माझ्या माहितीप्रमाणे ॲव्हरेजली तीस रुपये त्या रेटने गेला असता. आणि अलीकडं पाहिलं तर शेती करत असताना मग तो कांदा असू द्या, ऊस असू द्या, इतर पिकं असू द्या, बाकीचे जे बाकीचे त्याला लागणारे जे काही खर्च आहे, मग ट्रॅक्टरची नांगरणी असेल, त्याला लागणारे मिश्र खते असतील, त्याचे काढणी असेल, लावणी असेल, ही महागाई बऱ्यापैकी वाढलेली आहे. म्हणून शेतकऱ्याच्या पदरामध्ये जरी आपल्याला वीस रुपयांनी कांदा गेला, पंचवीस रुपयांनी कांदा गेला तरी त्याला जास्त पैसे झाले आहेत असं वाटत नाही आहे.
तरी मुळात हातात आहे हातामध्ये काही जास्त
म्हणून जर निर्यात बंदी उठली असती तर बऱ्यापैकी पैसे मिळाले असते. दुसरा त्याला जोडूनच दुसरा विषय होता की प्रत्येक शेतकरी आपल्या एक उप धंदा किंवा एक बिझनेस, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपल्या दारामध्ये, आपल्या बाजूला गोठ्यामध्ये एक चार गायी पाळत असतो, चार म्हशी पाळत असतो.
शेतीपूरक शेतीपूरक व्यवसाय
परंतु बापू नेमकं झालं काय याच्यामध्ये, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कांद्याच्या बाजारामध्ये बऱ्यापैकी आपण रिवर्स आलो, दुधालाही बाजार नाहीत आणि शेतकरी खऱ्या अर्थाने अडचणीत आला.
नाही, अडचणीत आला. बरोबर.
आणि ह्या सगळ्या अडचणी दादांनी अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं दादांच्या की आपण याच्यामध्ये काहीतरी भरीव काम केलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या पदरामध्ये दोन रुपये पडले पाहिजेत. म्हणून त्यांनी बऱ्यापैकी आता लक्ष देऊन कांद्याच्या निर्यात बंदीवर निर्यात चालू करण्यावर लक्ष दिलं.
परवा दिलं.
दुधाला साधारण पाच रुपये शासनाने अनुदान द्यायचं अर्थसंकल्पामध्ये मांडलं आणि म्हणून हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आतापर्यंतच्या अर्थसंकल्पामध्ये उजवा अर्थसंकल्प आहे असं मला वाटतं.
आता तुम्ही म्हटलं की दादांचा जो शेती शेतकऱ्यांच्याकडे पाहण्याचा जो विचार आहे किंवा शेतकऱ्यांकडे पाहण्याचा दादांची धोरण आहे तर ते सकारात्मक आहे.
बरोबर.
तर त्याचा प्रभाव आता आपण अर्थसंकल्पामध्ये पडलेला आहे. आपण बावीस जुलैला मोठ्या प्रमाणावर तुम्ही सर्वांनी बघितलं की तुम्ही सर्वांनी आता दादांच्या वाढदिवसाची तयारी तुम्ही सुरू केलेली आहे. बावीस जुलैला दादांचा वाढदिवस येतोय, तर आपण मार्केट कमिटी असेल किंवा एकूणच पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं काय तयारी केली आणि वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही दादांना कशा पद्धतीनं शुभेच्छा देणार आहात?
बापू, कालच आमची तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सन्माननीय दुर्गाडे सर होते, जिल्हा नियोजन समितीचे विराज काकडे होते, सोमेश्वर कारखान्याचे उप उपाध्यक्ष आप्पा बाळाप्पा कामते होते. सर्वच प्रतिष्ठित लोक त्या ठिकाणी सासवडला मिटिंगला होती. आणि दादांचा एक वाढदिवस चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, कारण दादाच मुळात आलेत ते शेतकरी घरातून आलेले आहेत बाप्पू.
बरोबर.
त्यांना शेतकऱ्याबद्दल जे असणारं प्रेम, निष्ठा आम्ही वेळोवेळी अनुभवलेली आहे. आणि असा हा माणूस महाराष्ट्रामध्ये असा की जो पहाटे पाच वाजता काम चालू करतो, सहा वाजता तो त्याच्या कामाच्या कामावर जाऊन ते काम पाहत असतो. असा माझ्या माहितीप्रमाणे बापू भारत देशामध्ये असा माणूस नाही आहे की इतका कार्यक्षम माणूस आपल्या नशिबाने आपल्याला मिळालेला आहे, आपल्या भागामध्ये मिळालेला आहे.
बरोबर.
आणि त्याचा वाढदिवस कसा करावा, काय करावा, त्यासाठी आम्ही काल कमिटी सासवड तालुक्याच्या ठिकाणी बसलो होतो आणि आम्ही ठरवलं की हे जे दादांनी अर्थसंकल्प या वर्षीचा सादर केला आहे, या अर्थसंकल्पातल्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना, तालुक्यातल्या प्रमुख शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. म्हणून आम्ही प्रत्येक गावामध्ये किंवा गा-, प्रमुख गावामध्ये त्या अर्थसंकल्पामध्ये असणाऱ्या गोष्टी आणि दादांचा फोटो, राज्याचा मुख्यमंत्र्यांचा फोटो, सन्माननीय फडणवीस साहेबांचा फोटो आणि दादांचा फोटो की दादांनी अर्थसंकल्प सादर सादर केलेला आहे शेतकऱ्यांसाठी, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे, त्या गोष्टीचा सादरीकरण झालं पाहिजे, लोकांना त्या गोष्टी तिथपर्यंत गेलं पाहिजे, तिथपर्यंत फॉर्म भरले पाहिजेत, त्या अर्थसंकल्पाचा उपयोग करून घेतला पाहिजे. दादांच्या वाढदिवसानिमित्त हीच संकल्पना घेऊन आम्ही उद्याच्या वाढदिवसाला सामोरे जाणार आहोत.
आता तुम्ही सांगितलं की दादांचा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. दादांच्या अर्थसंकल्पामधील ज्या काही दादांनी शेतकऱ्यांसाठी योजना आणलेल्या आहेत, महिलांसाठी आणलेल्या आहेत, युवकांसाठी आणलेल्या आहेत, त्या योजना तुम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवता, युवकांपर्यंत वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही पोहोचवता. खरं तर आता बघितलं तर राष्ट्रवादी पक्ष हा संक्रमणात्मक अवस्थेतून जातोय, म्हणजे आता दोन विभाग झाल्यानंतर संक्रमणातून जातोय. तर दादांचं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व जपण्यासाठी काय तुमची पुढं कार्यक्रम, पुढच्या काळामध्ये काय कार्यक्रम असेल किंवा विधानसभेच्या निवडणुका येत आहेत त्या संदर्भामध्ये त्या समोर जात असताना कशा पद्धतीने तुम्ही सामोरे जाणार आहात, कशा पद्धतीनं पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस सामोरे जाणार आहे?
हे बघा बाप्पू, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर दादा आणि दादांच्याकडे पाहिलं तर एक दूरदृष्टीचा नेता, महाराष्ट्राचा विकास कुठल्या माध्यमातून केला पाहिजे, पक्ष थोडा वेळ बाजूला ठेवा दादा बाप्पू, कारण आम्ही दादांचं पाहतोय की गेले दहावीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये जे काम आहे ते दादाच मुळातून एक शेतकरी घरातून काटेवाडीसारख्या एक छोट्या वाडीतून आल्यामुळे त्यांना शेतकऱ्याला हवं असणारं काय दिलं पाहिजे पूर्ण अभ्यास असणारा हा नेता आहे. शिवाय सकाळी तो पहाटे चारला पाच वाजता उठून सहा वाजता फील्डवर जाऊन काम करणारा नेता आहे. असा नेता आम्ही संपूर्ण देशामध्ये पाहिलेला नाही आहे आणि त्याला जपणं, त्याला पाठबळ देणं खऱ्या अर्थाने सर्वसामान्य सर्व लोकांची भावना ती असली पाहिजे. परंतु नजीकच्या काळात झालं काय, राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले, आता दादांचा एक गट झाला, मोठ्या साहेबांचा एक गट झाला, त्याच्यामध्ये बापू आम्हाला तीनच महिने मिळाले आणि तीन महिन्याच्या काळामध्ये दादांचं काम लोकांच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणं आम्ही काही गोष्टीमध्ये तिथे कमी पडलो.
बरोबर
दादांनी केलेलं काम सर्वसामान्य माणसापर्यंत घेऊन गेलं पाहिजे. दादांनी राज्यात घेतलेला निर्णय खेडेगावातल्या शेवटल्या वाडी वस्तीपर्यंत गेला पाहिजे. तो निर्णय आम्ही पोहोचवायला थोडासा आम्हाला आमच्याकडून थोडासा अपयश आलं किंवा आम्ही तिथपर्यंत पोहोचलो नाही, कारण आमचा काळ होता तो तीनच महिन्याचा होता. परंतु जशाच्या पुढे निवडणुका होतील, मग विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, कारखाने असतील, त्याच्यामध्ये बापू आम्हाला वेळ मिळेल आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी सादरीकरण करून लोकांना सांगू की दादा शेतकऱ्यांच्या काय भावनेने काम करतात, दादांच्या इतक्या तडपेचा माणूस उभ्या महाराष्ट्रात काही देशात नाही आहे. अशा माणसाला जर आपण कुठे जरा कुठे दुखवायचा प्रयत्न केला तर तेवढ्या ताकदीचा माणूस, तेवढ्या विचाराचा माणूस, तेवढ्या बुद्धीचा माणूस घडवायला पन्नास वर्षे बापू लागतील तेवढ्या ताकदीचा.
बरोबर.
म्हणून आम्ही दादांसाठी अहोरात्र, आमचे जे कार्यकर्ते आहेत अहोरात्र काम करून दादांसाठी पूर्ण ताकद लावून दादांना आम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो की आम्ही त्याला पाठबळ देण्याचं काम शंभर टक्के बापू करणार आहोत.
आता आपण शेवटच्या भागाकडे वळूया की आता वाढदिवस दादांचा बावीस जुलैला वाढदिवस येतोय, तर नीरा मार्केट कमिटी असेल किंवा पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा वीरपरिंच परिसर परिसर असेल, या सर्वांच्या माध्यमातून आपण आपण दादांना कशा पद्धतीच्या वाढदिवशी आणि कोणत्या शुभेच्छा द्याल?
दादांना शुभेच्छा द्यायच्या म्हटलं तर दादांना मोठा म्हणजे आपण त्याला म्हणतो की भपका वगैरे दादांना आवडत नाही. दादा आम्हाला सांगतात की तुम्हाला ज्या ठिकाणी पदा बसवलंय त्या पदाच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांची, सर्वसामान्य लोकांची सेवा झाली पाहिजे. आणि मग या वाढदिवसानिमित्त आम्ही थोडा बापू विचार करतोय की मी आता ज्या ठिकाणी निरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती या पदावर काम करतोय त्या पदाच्या माध्यमातून दादांच्याकडून, दादांच्या पाठी लागून किंवा दादांच्या माध्यमातून जे जे शेतकऱ्यांसाठी कामं करता येतील ती करावीत. मग त्याच्यामध्ये काय कामं आहेत की आम्ही कांद्याचा बाजार तर तो चालू केला निलाव.
बरोबर.
दुसरी गोष्ट, जे आमचे शेतकरी आहेत, छोटे छोटे शेतकरी, ते आपल्या मोटरसायकलवर, आपल्या फोर व्हीलरमध्ये ते काय रानामध्ये काय पिकवलेली भाजी असेल किंवा तरकारी असेल ते घेऊन कुठे मार्केटला, पुण्याला आणि इतर ठिकाणी मुंबईला पाठवतात. तो पाठेचा बाजार सासूरला भरतो. तो असाच बाजार पुरंदर तालुका असेल, बारामतीतली बत्तीस गावं असतील, त्यामध्ये उपबाजार चालू करायचे. उदाहरणार्थ मी ज्या भागात राहतो, परिंचीसारखं गाव आहे की त्याला स्कॅचमेंट दहावीस गावांचा आहे, तिथे एक आपल्याला परिंचला उपबाजार चालू करता येईल का? तो उपबाजार चालू केला आपण तरकारीचा तर त्याच्या अनुषंगाने एखादा पेट्रोल पंप तिथे मार्केट कमिटीचा चालू करता येईल का? त्याच्या अनुषंगाने काही चार गाळे काढले तर चार तरुण उद्योजक त्या ठिकाणी आपापले व्यवसाय चालू करतील. आणि असे उपबाजार पुरंदर तालुक्यामध्ये चार चार विभागामध्ये चार करायचे. त्याच्यामध्ये आमच्या संचालक मंडळाचा मनोदय आहे, उपसभापती आहेत आमच्याबरोबर. त्याच्यामध्ये आम्ही ठरवलंय की एक परिंचसारख्या ठिकाणी उपबाजार चालू करायचा, दुसरा बेलसर या ठिकाणी माळशिरस बेलसर त्या ठिकाणी करायचा, एक बारामती भागात करायचा आणि एक गोपगाव म्हणजे पश्चिम पट्ट्यामध्ये तिथे एक बाजार चालू करायचा.
पश्चिम भागात
परंतु ही चारही बाजार वेगवेगळे असले पाहिजेत. म्हणजे कसं आहे की समजा आपण वीर परिंचला तरकारीचा उपबाजार चालू केला तर तो बेलसरला टोमॅटोचा बाजार चालू असला पाहिजे, कारण तिथे टोमॅटो जास्त पिकतो
टोमॅटोचा, बरोबर, टोमॅटोचा त्या ज्या भागात उत्पादन ज्याचं होतं त्याच्या भागात
अगदी. आणि माळशिरस भागात जर आपला उपबाजार चालू करायचा म्हटलं तर तिथं फळ, सीताफळ, अंजीर, आपल्या आशिया खंडाचा आपला पुरंदरचा अंजीर प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणी फळांचा बाजार चालू करावा.
फळबाग, सीताफळासारखे अंजीर.
असा आम्ही त्याच्यामध्ये थोडासा अभ्यास करून पाटेचा बाजार चालू करून शेतकऱ्यांना आपला तरकारीचा माल जेवढ्या जवळ आणि चांगल्या किमतीला कमी खर्चात नेता येईल अशा पद्धतीने दादांच्या पाठपुरावा करून वाढदिवसाच्या माध्यमातून दादांना ह्याच शुभेच्छा आहेत आमच्या की दादा तुम्ही जेवढं काम करताय शेतकऱ्यांच्या मध्ये त्याच्यामध्ये खारीचा वाटा सभापती या नात्याने आमचा असावा, त्या दृष्टिकोनातून आम्ही या वाढदिवसानिमित्त काम करणार आहोत.
आपण बघितलं की ही दादांचा वाढदिवस हे निमित्त आहे. त्या निमित्ताने निरा मार्केट कमिटी असेल किंवा पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबर, नागरिकांच्या प्रश्नाबरोबर एकनिष्ठ राहून वेगवेगळे उपक्रम करायचं ठरवलेलं आहे. मग निरा मार्केट कमिटीने उपबाजार सुरू करण्याचं ठरवलेलं आहे. शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना केवळ लोकांच्यापर्यंत पोहोचवायच्या नाही, तर त्या योजना पोहोचवत असताना त्यांना त्याचा लाभ मिळवून देण्याचं काम किंवा लाभ मिळवून मिळवून देण्यासाठी त्यांनी कटिबद्धता दर्शवलेली आहे. त्याचबरोबर मग वेगवेगळे अर्थसंकल्पातील ज्या गोष्टी असतील, ज्या घटकांसाठी दादांनी न्याय दिलेला आहे, त्या सर्व घटकांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आणि नीरा मार्केट कमिटीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितच त्याच खऱ्या अर्थानं शुभेच्छा नीरा मार्केट कमिटीने आणि पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसने दादांना वाढदिवसाच्या निमित्तानं द्यायचं ठरवलेलं आहे. मी माननीय या नीरा मार्केट कमिटीचे सभापती माझे मित्र आदरणीय शरदरावजी जगताप यांना धन्यवाद देतो की त्यांनी आज आपल्या या DADANAMA या यूट्यूब चॅनलच्या स्टुडिओमध्ये येऊन आपला आपलाशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
नमस्कार.